हे पितरांना तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज बुधवार दिनांक 16 जुलै 2025, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास आषाढ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची षष्टी तिथी आहे. रात्री 9 वाजून 2 मिनिटांनंतर सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तरा भाद्रपदा नक्षत्र आहे. उद्या पहाटे 4 वाजून 51 मिनिटांनंतर रेवती नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शोभन योग आहे. सकाळी 11 वाजून 57 मिनिटांनंतर अतिगंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी 9 वाजून 53 मिनिटांनंतर वनिज करणाला सुरुवात होईल आणि रात्री 9 वाजून 2 मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, रवी राशी बदल होत आहे. रवी मिथुन येथून कर्क राशीत सायंकाळी 5 वाजून 32 मिनिटांनी प्रवेश करणार आहे. तेव्हा याचा पुण्यकाळ आजच्या सूर्योदयापासून ते सायंकाळी 17 वाजून 32 मिनिटांपर्यंत अर्थात 5 वाजून 32 मिनिटांपर्यंत असणार आहे. या काळामध्ये आपल्याला सूर्यासंबंधी जे काही धार्मिक सेवा करायची ते आपण करू शकता, तसेच दानधर्म देखील करू शकता यथाशक्ती. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. रवी आणि गुरु मिथुन राशीत असतील तर चंद्र आणि शनी मीन राशीमध्ये असतील. सूर्योदयास्त मुंबई भागासाठी याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 11 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 18 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, छोटासा संकल्प आहे. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सिद्ध ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रवाणी शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी सहस्रनाममध्ये विश्वासु नाम सहस्रे दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे कृष्ण पक्षे सौम्य वासरे उत्तर भाद्रपदा नक्षत्रे शोभन योगे गरज करणे षष्ठी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न में कड़प्पा मोह प्राप्त दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पति परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे.
तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहाताला जे काही संकल्पाचे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा आज सकाळी 9:53 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वर बदललेल्या पंचांगाचा आधार घेऊन नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडे यासाठी मुहूर्त दिले दिनांक 16, 18 आणि 21. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता या मासात नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 21. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 18. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 16, 18 आणि 21. क्षमा करा, गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 16, 18 आणि 21. यानंतर मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी देखील या मासामध्ये आता मुहूर्त नाहीत. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ शिवलिंगाची आपण करू शकता, पण ती विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असाल तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे. कारण अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती दुसऱ्या दिवशीपासून संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो. शिवलिंगावर आपल्याला रुद्राभिषेक घ्यावा लागेल रोज न चुकता. फक्त अशोच्याचा जो काळ असतो तेवढा सोडायचा आहे मित्रांनो. तर आपण जर असा अभिषेक नाही घेतला तर मग अशी प्राणप्रतिष्ठित मूर्ती असून देखील तिला खंडित मानल्या जाते आणि तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. तेव्हा विचार करून काय तो निर्णय आपण घ्यायचा आहे. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कुठल्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा असा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो रात्री 9:02 भद्रायोगाला सुरुवात होत आहे. हा राहूच्या अंडर येत असल्यामुळे आपल्याला महत्त्वाची कामे या काळानंतर टाळायची आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या, अन्यथा आपल्याला यश मिळणे कठीण जाणार आहे. षष्ठी श्राद्धकर्म आज आहे मित्रांनो. जर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील या तिथीवर, तर आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म त्यांच्या नावाने करणे गरजेचे आहे. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर रात्री 9:02 नंतर हजर आहे, त्याआधी नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर या वेळेनंतर आपण सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते देखील बंद पडले तर मग मात्र आपल्याला दोष लागू शकतो. राहू काळ दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे मित्रांनो. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो. त्यामुळे आपण महत्त्वाची कामे शक्यतो टाळा, ती इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. वक्री व अस्तंगत ग्रहामध्ये सध्या वक्री ग्रह म्हणून 13 जुलै ते 27 नोव्हेंबर पर्यंत वक्री असणार आहे हा शनी ग्रह मित्रांनो. मग स्तंभी 30 नोव्हेंबरपासून तो परत मार्गी होणार आहे मित्रांनो. तेव्हा शनी ग्रहाचा बदल आपण लक्षात घ्या मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.